शासकीय तंत्रनिकेतनमध्ये रागिणी महिला प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं मोफत लाठी काठी प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन थाटात करण्यात आलं.
शासकीय तंत्रनिकेतन इथं रागिणी महिला प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं मोफत लाठीकाठी दांडपट्टा प्रशिक्षण शिबीर महिला आणि युवतींसाठी सव्वीस ते एकोणतीस सप्टेंबरपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. शिबिराचं उद्घाटन महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर किल्लेदार यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महापौर शोभा बनशेट्टी या उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे अल्पसंख्याक महिला hostel warden Shrimati S R Khade, Ragini women's क्लबचे संस्थापक मल्लीनाथ याळगी, संचालिका आदिती नारायणकर, स्वाती राजेश केकडे, ऋतू भोसले, शासकीय तंत्रनिकेतनचे रेक्टर गिरीश ओवरीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिराला प्रशिक्षक म्हणून शेष सांस्कृतिक कलामंचच्या माधुरी शिंदीबंदे, श्री आणि सौ मुकेश जमादार हे मार्गदर्शन करत आहेत. यावेळी बोलताना माजी महापौर शोभा बनशेट्टी म्हणाले की प्रत्येक युवतीनं आजच्या काळात स्वतःसोबत इतर महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लाठीकाठी, दांडपट्टा तसंच कराटेसारख्या कला अवगत करणं ही आजच्या काळाची गरज बनलेली आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील मुली तसंच महिलांना मोफत लाठीकाठी, दांडपट्टा, कराटे प्रशिक्षण देऊन सक्षम करणार असल्याचा संकल्प संस्थापक मल्लीनाथ याळगी यांनी केला आहे. शिबिराच्या अधिक माहितीसाठी मल्लीनाथ याळगी यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन संयोजकांनी केलं.
आणि मला लहानपणापासून आवड होती की लाठी प्रशिक्षण आपलं क एकदा घ्यायचं आहे, नाही स्वतःच्या रक्षणासाठी, कारण काळाची गरज आहे ही. त्यासाठी मी सोलापूरमध्ये खूप सर्च केलं. इवन मी बेळगाव माझं माहेर आहे, तिथेसुद्धा मी सर्च केलं होतं की मला शिकायचं आहे म्हणून, पण मला इकडं सासर असल्यामुळे मला जमत नव्हतं. आणि मी एक वर्किंग वुमन पण आहे त्यात. पण मला असं पाहिजे होतं की जिथं जेणेकरून मला शिकायचं आहे.
बरोबर.
त्यासाठी मी पेपरला मला ॲड ऐकलं, मुलीची शाळा सुटली की पहिला इथे आले, पाऊस असू दे काही पण असू दे, पण मला शिकायचंच होतं म्हणून मग आज आले.
क्या बात!
थोडं लेट झालं आज यायला, पण आता उद्यापासून तरी आवर्जून आणि इथून पुढे एक कंटिन्युटी ठेवणारच आहे. आता मला एक असं भेटलं प्लॅटफॉर्म की मला जे माझं स्वप्न माझं होतं शिकायचं, लाठी दानपट्टा हे शिकायचं माझं स्वप्न होतं, <laughs> ते आज खऱ्या अर्थाने पूर्ण झालेलं आहे.
क्या बात!
मग आत्ताच्या घडीला जे घटना घडतात, सोलापूर शहर असो इथं कुठं आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये असो, ती मुलीवर अत्याचार होणे, मग लहान लहान मुलीवर अत्याचार होऊन त्यांना मारहाण म्हणजे मारून टाकणे, असे अनेक प्रकार चाललेले असल्यामुळं तर माझ्या एक डोक्यात आलं की की आपण मुलींसाठी लाठीकाठी असो, दांडपट्टा असो, कराटे असो, हे मोफत शिकवून त्यांना सक्षम करावं, त्यांचं स्वतःचं संरक्षण ते स्वतः करावं, असं सतत मला सतत होतं. गेली दोन तीन वर्षापासून मी प्रयत्न करत होतो, पण ते आज ते उदयास आलं असं म्हणायला काय हरकत नाही. आता माझा एक संकल्प असणार आहे की सोलापूर शहर जिल्हा सर्व पिंजून काढून सोलापूर शहर व महिल महिला व मुलींना दांडपट्टा, ला लाठीकाठी व कराटे प्रशिक्षण मोफत द्यावं आणि त्यांना सक्षम बनवावं असं माझा संकल्प.